तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. चला आज एक तुमच्याशी छान अशी व्हेजिटेबलची रेसिपी शेअर करणार आहे. तर इथे घेतलेले आहेत दोन कांदे कापून, दोन टोमॅटो आणि मसाल्यासाठी मी इथे घेतलेले आहेत दोन चमचे तीळ आणि अर्धा वाटी शेंगदाणे, म्हणजे छोटी असते त्याची अर्धा वाटी घेतली, आणि मिरच्या घेतल्या आहेत तिखटसाठी, म्हणजे मी हिरव्या मिरच्याचीच भाजी बनवून दाखवणार आहे. तर इथे मी वांगे आणि हे बघा आवऱ्याच्या शेंगा याची मिक्स भाजी बनवणार आहे. सुरुवात करूया रेसिपीला. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता सुरुवात करते रेसिपीला. तर इथे मी तीळ आणि शेंगदाणे हे आणि हिरव्या मिरच्या भाजून घेतल्या आहे. आता याचं वाटण बनवून घेते. तर इथे मिक्सरच्या भांड्यात घेतलं आहे. आता लसण पण घालून घेऊया. तर आता हे वाटून घेते. तर इथे मी वाटून घेतलेलं आहे, पाणी न घालता वाटलेलं आहे, म्हणजे जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठंही नाही, मीडियम असं वाटून घेतलेलं आहे. तर इथे मी कढईमध्ये दोन पळ्या तेल घातलेलं आहे. तर आता आपण घालूया मोहरी. मोहरी आणि जिरे घातले आहेत. आता घालूया थोडासा हिंग. आता हे तडतडलंय. आता आपण घालूया कांदा. कांदा पण छान तेलामध्ये भाजून घेऊया. आता इथे आलं, लसण आणि कोथिंबीर मी वाटून घेतलेली होती पेस्ट, ती घातलेली आहे अर्धा चमच. ते छान तेलात भाजून घेऊया. आता आपण घालूया टोमॅटो. टोमॅटो पण तेलामध्ये छान नरम करून घेऊया.
तर इथे टोमॅटो पण छान तेलामध्ये आपल्या नरम झाला आहे. आता आपण भाज्या घालून घेऊया. ही भाजी करून बघा, खूप छान लागते, एकदम टेस्टी. आता घालूया हळद, एक अर्धा चमचा घातली आहे मी. आणि घालूया चवीपुरतं मीठ, एक दीड चमचा मीठ घातला आहे. तर आता घालूया मेथीची भाजी. मेथीच्या भाजीनं इतकं टेस्ट छान येते, एकदम मस्त लागते ही भाजी. चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत पण तुम्ही खाऊ शकता. आता याच्यावर प्लेट ठेवून देते मी, एक पाच मिनिटं शिजवून घेऊया. तर एक पाच मिनिटं मी झाकून ठेवलं होतं. तर बघा दोघं भाजी पण छान हे झालेली आहे नरम. आता हे हलवून घेऊया. पाणी पण छान सुटले. आता या पाण्यामध्येच आपण हे छान जरासं शिजवून घेऊया. तर छान हलवून घेतलं आहे मी. आता आपण घालूया मसाला, शेंगदाणे आणि तीळ आणि हिरव्या मिरच्या मिक्स करून घेऊया. तर पूर्ण मी मिक्स करून घेतला आहे आणि वास पण एवढा मस्त यायलाय. आता थोडंसं ते शिजण्यासाठी मी पाणी टाकून घेते, जास्त नाही घालायचं, थोडंच घालणार आहे, म्हणजे आपला मसाला पण छान भाजायला लागेल.
तर इथे मी फक्त अर्धा ग्लासच घातला आहे पाणी आणि याला एक दहा मिनटं छान शिजवून घेते, म्हणजे आपली भाजी एकदम रेडी होईल. प्लेट ठेवून शिजवून घेते आता. आता थोडा घालते मसाला, चिकन मसाला घातला आहे थोडासा. तर बघा इथे झालेली आहे आपली भाजी तयार. किती सुंदर कलर आलेला आहे. कमेंट्समध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.